नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझा शेतकरी न्यूज चैनल. तर मित्रांनो बघा, आज आपल्यासाठी मी खूप छान सुंदर असा उपाय घेऊन आलेला आहे आणि तो उपाय सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असा उपाय आहे, जास्त खर्चाचा सुद्धा नाही. तर मित्रांनो, शेतामध्ये काम करत असताना किंवा इतर दुसरं काही काम करत असताना आपल्या टाचेंना खूप भेगा पडतात. तर याच्यासाठी आपल्याला घरगुती उपाय करायचा आहे. टाचेला भेगा पडल्यावरती घरगुती काय उपाय करावा आणि हा उपाय केल्याच्या नंतर आपल्या टाचेच्या ज्या भेगा आहेत त्या मित्रांनो 100% पूर्ण बऱ्या होऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला काही दिवस त्याची काळजी घ्यावी लागेल. तर मित्रांनो, टाचेला भेगा पडणे ही एक समस्या सामान्य समस्या आहे. म्हणजे प्रत्येकाला हा टाचेला भेगा पडणे हा आजार आहे. तर हा कशामुळे होतो मित्रांनो? तर विशेषतः कोरड्या हवेमुळे किंवा ओलावा कमी झाल्यामुळे हा त्रास होतो. तर आता याच्यामध्ये आपण घरगुती उपायाने यातून सुटका मिळवू शकतो. तर याच्यासाठी मी काही उपाय सांगणार आहे. त्यासाठी मित्रांनो आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि प्रथम जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे खूप छान सुंदर अशी माहिती आपणाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि हा व्हिडिओ मित्रमंडळींनासुद्धा मित्रांनो शेअर करू शकता, जेणेकरून त्यांनासुद्धा हा उपाय करणं सोपं जाईल. मी याच्या पाठीमागेसुद्धा एक व्हिडिओ असाच बनवलेला आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा मी उपाय सांगितलेला आहे. तर आता ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी त्याच्यावरती दुसरा हा उपाय सांगणार आहे. हा सुद्धा घरगुती उपाय आहे. तर नक्की आपण हा उपायासाठी ट्राय करू शकता. तर काय करायचं मित्रांनो, एक घमेलामध्ये कोमट पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक लिंबू कापून त्याचा रस पिळून टाकायचा आहे. किंवा तुम्ही एका घमेलामध्ये घेऊ शकता किंवा एका टबमध्ये कोमट पाणी घ्या, त्यात थोडा लिंबाचा रस घालायचा आहे. जे आपलं लिंबू असतं त्याचा रस त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि मीठ टाकायचं आहे. तर मित्रांनो काय करायचं, हे लिंबाचा रस आणि मीठ टाकल्याच्या नंतर 15 ते 20 मिनटं पाय मित्रांनो त्यात बुडून ठेवायचे आहे. 15 ते 20 मिनटं पाय बुडून ठेवल्याच्या नंतर त्यानंतर मित्रांनो प्युम्पियस स्टोन किंवा पाय घासण्याच्या ब्रशने जी आपल्या पायावरती घाण मेलेली त्वचा वगैरे आलेली असते तिला हळूवार काढून टाकणे, म्हणजे हळूवार घासून वगैरे स्वच्छ साफ करायची आणि त्याच्यावरची मित्रांनो ती त्वचा मस्त साफ करून चांगले ॲक्टिव्ह करायची. आणि मग मित्रांनो दुसरा पर्याय काय आहे, तर मित्रांनो त्याच्यामध्ये खोबरे तेलाचा वापर कसा करायचा आहे ते मी आता सांगत आहे. तर खोबरे तेल आहे हे नैसर्गिक आहे, मॅच्युअरायझर आहे. तर मित्रांनो, हे काय करायचं, खोबरे तेल आहे ना, रात्री झोपण्यापूर्वी पाय चांगला स्वच्छ धुवून कोरडे करायचे आणि कोरडे केल्याच्या नंतर त्या टाचांना ते खोबरे तेल लावून मसाज करायची. हा उपाय झाला मित्रांनो. त्यानंतर काय करायचं, सुती मोजे घालून झोपा, यामुळे ओलावा टिकून राहतो. काय होतं, कोरडी त्वचा पडल्यामुळे तिला भेगा पडतात आणि त्याच्यातून मग रक्त वगैरे तो असा त्रास होतो. तर याच्यासाठी काय करायचं मित्रांनो, पाय स्वच्छ केल्याच्या नंतर खोबरे तेलाने चांगले पाय धुवून काढायचे. आपले स्वच्छ केल्याच्या नंतर खोबरे तेल लावायचं आणि त्याच्यावरती सॉक्स घालायचे, चांगले मस्त असे मोजे घालायचे आणि मग घालून ते झोपायचे. म्हणजे काय होऊन ओलावा टिकून राहील. आता मित्रांनो काय होतंय, अर्ध बदली कोमट पाणी, म्हणजे अर्धा बादली आहे ना कोमट पाणी घ्यायचं, त्याच्यात 1 कप मध मिसळून त्यात 20 मिनिटे पाय ठेवायचा. काय करायचं, एक अर्धा बादली कोमट पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 1 कप मध मिसळून त्यात 20 मिनिटे पाय ठेवा. यामुळे सुद्धा त्वचा मऊ होते. आलं का लक्षात मित्रांनो? हा परत एकदा उपाय सांगतो. अर्धा बादली कोमट पाण्यात 1 कप मध मिसळून त्यात 20 मिनिटे पाय ठेवा, यामुळे त्वचा मऊ होते. दुसरी गोष्ट, आता दुसरा उपाय मी सांगतोय मित्रांनो, केळे आणि मध यांचा लेप तयार करायचा आहे. तर तो कशा पद्धतीने करायचा आहे बघा. पिकलेले केळे मॉश करा आणि त्यात थोडे थोडे मध मिसळा. हा एक लेप आपण हा लेप भेगावर लावा आणि 20 मिनिटांनी पाय धुवून टाका. अशा पद्धतीने मित्रांनो जर आपण उपाय केला तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला नक्कीच आपल्या पायाला मवारी येईल आणि खूप छान सुंदर पाय याच्यामध्ये होऊ शकतात. तर मित्रांनो आता पाचवा उपाय मी सांगत आहे, मेणबत्ती आणि मोहरीचं तेल. आता हा उपाय जर आपण केला तर खूप छान सुंदर असा उपाय आहे. तर काय करायचं आहे ते पण मी सांगतो मित्रांनो. आता पाचवा उपाय काय आहे, मेण आणि जे मोहरीचं तेल असतं मित्रांनो, याचा कसा उपयोग करायचा बघा. जर भेगा जास्त असतील तर काय करायचं, थोडे मेण घ्यायचं, गरम करून त्यात मोहरीचं तेल मिसळायचं आणि मग हे मिश्रण कोमट असताना भेगांमध्ये मित्रांनो भरायचं आहे, त्या जखमा लवकर भरून येतात. हा एक जर उपाय तुम्ही जर केला तर मित्रांनो नक्कीच तुमच्या काय करायचं, परत एकदा सांगतो, भेगा जास्त जर असतील, रक्त वगैरे येत असेल तर मित्रांनो काय करायचं, थोडं मेण घ्यायचे आणि त्याच्यामध्ये मोहरीचं तेल मिसळायचं आहे गरम करून आणि हे मिश्रण कोमट असताना भेगांमध्ये थोडं थोडं लावायचं, म्हणजे जास्त गरम न लावता थोडं कोमट करून लावायचं आहे. तर आता याच्यासाठी मी काही महत्त्वाच्या टिप्स सांगतो मित्रांनो. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, भेगा पडू नये म्हणून काय करायचं, पाणी भरपूर प्या. शरीर हायड्रोड्रेट राहिल्याने त्वचा कोरडी पडत नाही. हायड्रेट राहिल्याने त्वचा कोरडी पडत नाही. अनवाणी चालू नका. घरात आणि बाहेर चालताना चप्पल किंवा मोजे वापरा किंवा मग चांगले मॉइश्चरायझर दररोज पायात धुवून चांगल्या क्रीमचा वापर करा. जर अशा पद्धतीने मित्रांनो जर आपल्या पायाचा आपण जर हे केलं, काळजी जर घेतली तर थोड्याच दिवसामध्ये तुमच्या पायावरच्या ज्या भेगा आहेत त्या पूर्णतः कायमच्या मित्रांनो बऱ्या झालेल्या दिसतील. आणि मित्रांनो जर तुमच्या भेगांमधून जास्त रक्त येत असेल किंवा जास्त वेदना होत असतील तर मग मित्रांनो ह्या घरगुती जो मी हा घरगुती उपाय सांगितला आहे याच्यावरती अवलंबून न राहता तुम्ही मित्रांनो डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या आणि डॉक्टरकडे सुद्धा जाऊ शकता. जर जास्त जखमा जास्त जर हे असतील तर मित्रांनो आपण डॉक्टरकडे सुद्धा जाऊ शकतो. त्याच्यामुळे काळजी घ्या. आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. आणि माझा व्हिडिओ हा आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मित्रांनो सगळ्यांना मी एक विनंती करत आहे, जेवढे मंडळी माझा हा व्हिडिओ पाहत आहे त्यांना विनंती आहे की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच माहितीचे आणि खूप छान सुंदर व्हिडिओ सबस्क्राईब केल्यामुळे पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे सर्वांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा आणि असेच माझे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलसोबत माझ्या जोडून राहा एवढीच विनंती करतो. आणि माझा हा व्हिडिओ इथं समाप्त करत आहे. तर माझा अजून थोडी माहिती मी नक्कीच प्रत्येक व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सर्वांना विनंती आहे, हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.